बघू शकता किती छान आलू वडी झालेली आहे. नमस्कार, मी अर्चना, अर्चना's किचन क्वीनमध्ये स्वागत आहे. उद्या आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या मी आजच तुम्हाला शुभेच्छा देतो. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. मस्त खोबऱ्याच्या वडी खा आणि रक्षाबंधन सेलिब्रेशन करा. चला मग वेळ न गमावता आपण वडीला सुरुवात करू. खोबऱ्याची एकदम ओल्या खोबऱ्याची वडी एकदम अप्रतिम होते आणि खूप छान आहे. गोडाचा पदार्थ म्हणून एकदम अप्रतिम आहे. चला मग सर्वप्रथम मी तुम्हाला साहित्य दाखवते काय काय घेतलं. या वडी बनवण्यासाठी जास्त साहित्य पण लागत नाही. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करीन सर्वात पहिले तो तुम्हाला येईल. चला मग मी साहित्य काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवणार आहे. इथं बघू शकता मी साखर घेतली. साखरच्या ऐवजी तुम्ही गूळ पण घेऊ शकता. इथं दूध घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ओलं खोबरं मी छानपैकी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. तुम्ही खिसून पण घेऊ शकता. इथं घी घेतलेलं आहे आणि इथं पिस्ता घेतलेला आहे. मस्त छानपैकी याला चाकूच्या साहाय्याने बारीक करून घेतलेला आहे. चला मग वेळ न गमावता पटकनात पटकन रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ कीप न करता सर्व बघ. तर इथं मी कढई ठेवलेली आहे. कढई छानपैकी तापलेली आहे. याच्यात टाकू आपण 1 चम्मच, बघू शकता 1 चम्मच मी घी टाकलेला आहे. आणि याच्यात मस्त आपण छानपैकी आपलं खोबरं मस्त भाजून घेणार आहोत आणि स्लो गॅसवर आपण भाजून घेणार आहोत छानपैकी. बघू शकता आपलं खोबरं छानपैकी भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये मी टाकणार आहे दूध. तुम्ही याच्यासाठी मलाई पण टाकली चालते, क्रीम पण टाकली चालते. छानपैकी मस्त आपण याला एकजीव करून घेणार आहोत. बघू शकता छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे साखर. साखर तुम्ही चवीनुसार टाकू शकता. इथं मी याच्यामध्ये 2.5 चम्मच साखर टाकलेली आहे. आता छानपैकी मस्त मिक्स करून घेणार आहे.
इथं आपली बर्फी रेडी झालेली आहे. बघू शकता छानपैकी आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. हे आपण एका प्लेटमध्ये मस्त सेट करायसाठी काढून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही कलर पण किती छान आलेला आहे. चला मग बघू शकता मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता छानपैकी आपण हे सेट करून घेऊ. जास्त आपल्याला बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही करायचं आहे. इथं बघू शकता छानपैकी आपली. आता याच्यावर आपण पिस्ता ठेवणार आहोत. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ठेवू शकता. आता याला सेट व्हायला आपल्याला 7 ते 8 घंटे लागतात. तुम्ही हे रात्री पण बनवून ठेवू शकता आणि सकाळी म्हणजे कट करू शकता एकदम अप्रतिममध्ये. बघू शकता. आणि हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ठेवू शकता फ्रीजमध्ये, पण मला तर काही वाटत नाही आहे, म्हणून मी बाहेरच ठेवणार आहे 7-8 घंटे. आणि याला कट पण मी आता मारणार नाही आहे, नंतर कट मारणार. बघू शकता एकदम किती छान झाली की सध्याच उचलून खायचं मन करते. चला मग मी आता हिला असंच झाकून 7-8 घंटे बाहेरच ठेवणार आहे. बघू शकता आपली बर्फी आता रेडी आहे. मी आता याच्या वड्या पाडून घेणार आहे. बघू शकता किती इजी वड्या पडत आहे त्याच्या, खूपच छान. मी छोटी छोटीच वडी करून घेणार आहे. बघू शकता किती छान वड्या पडलेल्या आहेत. मी आता तुम्हाला उचलून दाखवणार आहे.
बघू शकता किती छान वडी झालेली आहे आपली, एकदम अप्रतिम झालेली आहे. नक्की तुम्ही करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ बघत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या 12 वाजता येणार आहे, नक्की बघा. बघू शकता एकदम सॉफ्ट झालेली आहे आणि एकदम सेट झालेली आहे. तुम्ही 7-8 घंटे तर तुमच्याच्यानं होणार नाही, तर तुम्ही 5-6 घंटे तर ठेवली तर चालते, पण बाहेर ठेवा. तुम्हाला वाटलं फ्रीजमध्ये तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि एकदम अप्रतिम झालेले आहे. व्हिडिओ कीप न करता पूर्ण बघा, तुम्हाला डिटेलमध्ये सर्व समजेल. चला मग पुन्हा भेटू अशा व्हिडिओ छान रेसिपी सांगते, तोपर्यंत आदिली रेसिपी बघत राहा. बघू शकता मस्त खात राहा, आनंदी राहा आणि रक्षाबंधन सेलिब्रेशन करा. चला तर बाय बाय.
बघू शकता किती छान आलूवडी झालेली आहे.